नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? यू एन डी पीच्या दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकशे तिसावा क्रमांक आहे. कशामध्ये? यू एन डी पीच्या दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक एकशे तिसावा आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी. म्हणजे दरवर्षी आपण या ठिकाणी बारा मेला आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस असं म्हटलं तरी काय हरकत नाही, इंटरनॅशनल नर्स डे, बरोबर. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या लगेच, our nurses our future, caring for nurses strengthens economics, बरोबर. मराठीमध्ये म्हणता येईल आमच्या परिचारिका आमचे भविष्य, परिचारिकांची काळजी घेतल्याने अर्थव्यवस्था मजबूत होते, असं मराठीमध्ये ट्रान्सलेशन होतं. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आज आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस.
एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतीय नौदलाला टिंबटिंब नावाचे पहिले स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका A S W S W C या ठिकाणी मिळालेले आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अर्नाळा असं या ठिकाणी पहिल्या स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौकेचं नाव आहे. बरोबर, भारतीय नौदलाला हे सुपूर्द करण्यात आलं आहे. अर्नाळा असं या ठिकाणी या स्वदेशी युद्धनौकेचं नाव आहे. तरीसुद्धा चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की पहिले स्वदेशी पाणबुडी विरोधी ही युद्धनौका आहे. याची लांबी जर विचारली तर जवळपास सत्याहत्तर मीटर लांब ही एवढी याची काय आहे तर लांबी आहे. डिझेल इंजिन वॉटर जेट संयोगाने चालणारं भारतीय नौदलाचं सर्वात मोठं युद्धनौका आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे जहाज पाण्याखालील पाळत ठेवणे, शोध करणे आणि बचाव कार्य करणे आणि लो इंटेन्सिटी मेरीटाईम ऑपरेशनसाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. तिसरा point, Garden Reach Shipbuilders and Engineers Limited ने भारतीय नौदलाला I N S Arnala आठ पाणबुडी विरोधी युद्धातील उथळ पाण्याच्या हस्तकौशल्यांपैकी पहिले हस्तांतरित केलेले आहे. हे जे काही जी आर एस ई आहे म्हणजेच Garden Reach Shipbuilders and Engineers यांनी या ठिकाणी हे विकसित केलं आहे, ज्याची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडच्या काळामध्ये महिलांची सुरक्षा आणि आदर सुनिश्चित करण्यासाठी प्रोजेक्ट हिफाजत नावाचा जो काही प्रोजेक्ट आहे, इनिशिएटिव्ह आहे, कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी लक्षात घ्या, P for project, P for Punjab असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. क्लिअर. तर पंजाब या राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत प्रोजेक्ट हिफाजत नावाचा उपक्रम इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे, ज्याचा उद्देश काय असणार आहे? महिलांची सुरक्षा आणि आदर सुनिश्चित करणे. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पंजाबबद्दल लगेच आपण चर्चा करूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल असं त्या धरणाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान पहिला मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण सराव आयोजित केला जात आहे, ज्याचं नाव आहे एच ए डी आर, हदर म्हटलं तरी काय हरकत नाही. बरोबर. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मालदीव आणि भारत या देशादरम्यान पहिला मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण हदर सराव आयोजित केला जात आहे. मालदीवबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जातं मालदीवियन रुफिया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. बी सी सी आयने भारत पाकिस्तान सीमा तणावामुळे I P L दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी हे जे काय आपलं I P L होणार आहे ते किती आठवड्यासाठी स्थगित करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फॉर वन वीक. हे या ठिकाणी काय करण्यात आलं आहे तर लक्षात घ्या, सस्पेंड करण्यात आलेलं आहे. कोणाच्याद्वारे? तर बी सी सी आयच्याद्वारे. B C C I full form आहे Board of Control for Cricket in India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाली. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत देवजीत सैकिया आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. सी ई ओ आहेत हेमांग अमीन. जे काही पुरुषांची टीम आहे त्याचे प्रशिक्षक आहेत गौतम गंभीर आणि जे काही महिलांची टीम आहे त्याचे प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. सी बी आय ज्याचा फुल फॉर्म काय आहे? सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन याचे संचालक म्हणून वर्तमानमध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रवीण सूद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रवीण सूद असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, प्रश्न का महत्त्वाचा आहे, यांच्याबद्दल काय न्यूज आहे? तर इंडियन गव्हर्नमेंटने, भारत सरकारने केंद्रीय अन्वेषण ब्युरो सी बी आयच्या संचालकाचा जो काही कार्यकाळ आहे तो ऑफिशियली एक वर्षाने एक्सटेंड करण्यात आला आहे, वाढवण्यात आलेला आहे. प्रवीण सूद असं त्यांचं नाव आहे. वर्तमानमध्ये सी बी आयचे ते संचालकपदी कार्यरत आहेत. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती आपण लगेच चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन तुम्ही किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. सेबीचे नवीन अध्यक्ष बनले तुहिन कांता पांडे. संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा. आर बी आयचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती. यू पी एस सीमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती. I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष बनले सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा. आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रवी शंकर यांची नियुक्ती. भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनले आहेत बी आर गवई म्हणजेच भूषण रामकृष्ण गवई. नवीन हवाई दल उपप्रमुख बनले आहेत नर्मदेश्वर तिवारी. इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे सीईओ बनलेत अमितेश कुमार सिन्हा आणि सी बी आयचे वर्तमानमधील संचालक आहेत प्रवीण सूद. पुढचा प्रश्न, पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? तर पर्याय क्रमांक बी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना असं या योजनेचं नाव आहे. हरियाणा राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, ज्येष्ठ कलाकार आणि कला अभ्यासकांना आर्थिक मदत करणे हे या योजनेच्या मागचं उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाते. पात्र क्षेत्रांमध्ये गायन, अभिनय, नृत्य, नाटक आणि दृश्यकला यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर अशा प्रकारची ही जी काही योजना आहे पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना हरियाणा राज्य सरकारने सुरू केली आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे या ठिकाणी धरण आहेत कौशल्या, अनाकपूर आणि ओट्टू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या दोन ठिकाणी ऑपरेशन अभ्यास नागरी संरक्षण कवायती आयोजित करण्यात आलेले आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए बेंगलोर या ठिकाणी आणि पर्याय क्रमांक बी रायचूर या ठिकाणी, या दोन ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गृह मंत्रालयाच्या कवायती आयोजित करण्याच्या निर्देशानुसार या ठिकाणी विविध भागधारकांनी नागरी संरक्षण सराव आयोजित केलेल्या होत्या. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठव्याचं योग्य उत्तर आहे वरील दोन्ही, बेंगलोर आणि रायचूर. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनने मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण बनलेले आहेत? पहिले भारतीय वकील, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. तर पर्याय क्रमांक सी भुवन रिभू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? भुवन रिभू असं त्यांचं नाव आहे. वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनने मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील म्हणून यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, मे दोन हजार पंचवीसमध्ये जी I tag मिळालेला सांगरी कोणत्या भारतीय राज्याशी संबंधित असलेला प्रोडक्ट आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. विशेषतः ते खेजरी सांगरीचा संदर्भ देतं, जे पश्चिम राजस्थान प्रदेशामध्ये सामान्यतः आढळणाऱ्या खेजरी झाडाचे एक फळ आहे आणि त्याला या ठिकाणी जी I tag म्हणजेच काय जिओग्राफिकल इंडिकेशन सर्टिफिकेशनची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर राजस्थान. पुढचा प्रश्न, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये भारत रवींद्रनाथ टागोर यांची भारताने कितवी जयंती साजरी केलेली आहे? पर्याय क्रमांक बी एकशे चौसष्टावी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली आहे रवींद्रनाथ टागोर यांची. यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर यांचा जन्म झाला होता सात मे अठराशे एकसष्टला आणि यांचं निधन झालं सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीसला. एक पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे तेरामध्ये गीतांजली यासाठी साहित्यात नोबेल पारितोषिक जिंकणारे ते पहिले बिगर युरोपियन व्यक्ती या ठिकाणी ठरले होते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा रिपीट रिपीट विचारण्यात आलेली आहे.
तर या ठिकाणी आपण एकशे चौसष्टावी जयंती साजरी केली आहे रवींद्रनाथ टागोर यांची दोन हजार पंचवीसमध्ये. सोबत सोबत अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, महाराणा प्रताप यांची सुद्धा आपण जयंती साजरी केली आहे नऊ मे दोन हजार पंचवीसला. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, सॅफ अंडर नाईन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या अंतर्गत या ठिकाणी सॅफ अंडर नाईन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसची आवृत्ती सुरू करण्यात आलेली आहे. एकोणीस वर्षाखालील पुरुषांच्या राष्ट्रीय संघासाठी एक आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे. कधी कधी फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याने महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान नावाचं अभियान सुरू केलेलं आहे? तमिळनाडू, केरळ, महाराष्ट्र की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.